एक महत्त्वाची मोठी अपडेट आता आपण बघणार आहोत. मंत्री chhagan bhujbal यांच्या सुरक्षेमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. पंढरपुरात विश्रामगृहाबाहेर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. मराठा कार्यकर्त्यांनी दिलेल्या इशाऱ्यानंतर भुजबळांच्या सुरक्षेत वाढ करण्यात आलेली आहे. मराठा कार्यकर्त्यांनी दिलेल्या इशाऱ्यानंतर पंढरपूर शासकीय विश्रामगृहाच्या इथं मंत्री chhagan bhujbal यांच्या सुरक्षेत वाढ करण्यात आलेली आहे. रेस्ट हाऊसमध्ये जाण्याच्या रस्त्यावर बॅरिकेडिंग करण्यात आलेलं आहे. भुजबळांना चपलेचा हार घालण्याचा इशारा मराठा कार्यकर्त्यांनी दिलेला होता आणि या पार्श्वभूमीवर आता पोलिसांकडून खबरदारीच्या उपाययोजना केल्या जात आहेत. मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण नको या मागणीसाठी आज पंढरपूरमध्ये ओबीसी एल्गार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मंत्री chhagan bhujbal आणि भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या उपस्थितीत हा मेळावा पार पडणार आहे. या मेळाव्यासाठी लाखोंच्या संख्येनं ओबीसी बांधव उपस्थित राहणार असल्याचा अंदाज वर्तवला जातोय. या सभेच्या माध्यमातून ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठीचा एल्गार दिला जाणार आहे. ओबीसी प्रवर्गात मराठा समाजाचा समावेश केला जाऊ नये. बिहारच्या धर्तीवर महाराष्ट्रात ओबीसींची जातनिहाय जनगणना केली जावी. मराठा समाजाला देण्यात आलेली खोटी कुणबी प्रमाणपत्र रद्द व्हावीत. खोटी बिंदू नामावली तयार करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कार्यवाही करावी. तसंच कुणबी सर्टिफिकेट देण्यासाठी शासनानं काढलेला जी आर ताबडतोब रद्द करावा या ओबीसींच्या प्रमुख मागण्या आहेत. पंढरपूरमध्ये ओबीसी एल्गार मेळावा आज पार पडणार आहे. या अनुषंगानं आपण अधिक अपडेट या संदर्भातली जाणून घेऊया. वीरेंद्र उत्पात आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. वीरेंद्र, या मेळाव्याच्या तयारीविषयीची माहिती तर मी तुमच्याकडनं जाणून घेणारच आहे, मात्र तत्पूर्वी chhagan bhujbal यांच्या सुरक्षेसाठी बंदोबस्त वाढवला गेलेला आहे आणि या अनुषंगानं सगळ्या उपाययोजना पोलीस करतायत. वीरेंद्र, सुरुवातीला त्याबाबतीत नेमकं काय सांगाल?
अजिंक्य, chhagan bhujbal आणि मनोज jarange patil यांच्यामधील वाक्युद्ध गेल्या काही दिवसापासून चालू आहे आणि त्याचा परिणाम म्हणजे त्याच्या दखल आता कार्यकर्ते त्याच्यामध्ये उतरलेले आहेत. पंढरपूरमधील मराठा क्रांती मोर्चाचे रामभाऊ गायकवाड यांनी chhagan bhujbal यांनी मराठा समाज आणि jarange patil यांच्याबद्दल काही आक्षेपार्ह बोलू नये, तसं बोलल्यास त्यांना चपलेचा हार घालण्यात येईल असा इशारा दिला होता आणि त्याला ओबीसी मोर्चाचे कार्यकर्ते नेते असतील माऊली हळणवर आणि इतर त्यांनी सांगितलं होतं की असं काही करण्यात अडवण अडवलं तर तोडवण्यात येईल, इथपर्यंत हा विषय गेलेला आहे. त्यामुळं chhagan bhujbal यांना ते शासकीय विश्रामगृह इथं दाखल झालेले आहे आणि तिथील तेथील जी सगळी परिस्थिती काही आक्षेपार्ह गोष्ट होऊ नये, काही समस्या निर्माण होऊ नये याच्यासाठी पोलीस प्रशासनाने पूर्णपणे काळजी घेतलेली आहे. बॅरिकेड्स टाकलेले आहेत आणि कोणत्याही अनोळखी व्यक्तीला तिथं प्रवेश नाकारण्यात आलेला आहे. एकंदरीत आजचा जो मेळावा आहे तो पंढरपूर येथे मध्यवर्ती ठिकाणी टिळक स्मारक मंदिर मैदान येथे आहे आणि त्या म्हणजे मेळाव्याला हजारो लाखो सगळे कार्यकर्ते सामील होणार आहेत मेळाव्यामध्ये आणि त्यामुळे या मेळाव्याला गालबोट लागू नये याचा प्रयत्न कसोशीने प्रशासन घेत आहे.
हां
जो ओबीसी की बात करेगा वही देश पे राज करेगा असे ओबीसी एल्गार मेळाव्याची स्लोगन आहे.
हां
ओबीसींना डावलून इथून पुढे राजकारण करता येणार नाही असा थेट इशाराच या मेळाव्याने दिलेला आहे. आणि त्याप्रमाणे chhagan bhujbal असतील, गोपीचंद पडळकर असतील, सगळे जानकर असतील, महादेव जानकर, हे सर्व नेते ओबीसी नेते आज मेळाव्याला संबोधित करणार आहेत आणि त्यांची बाजू मांडणार आहेत.
बर वीरेंद्र, आणि हजारोंच्या संख्येनं हा जनसमुदाय ओबीसी बांधव आजच्या या मेळाव्याला हजर राहणार आहे, त्या अनुषंगानं नेमकं नियोजन कसं करण्यात आलेलं आहे वीरेंद्र, थोडक्यात त्याबद्दल नेमकं काय सांगाल?
अजिंक्य, हा मेळावा छत्रपती शिवाजी महाराज चौक जवळील जे टिळक स्मारक मंदिर आहे, मैदान तिथं आहे. शहराच्या अत्यंत मध्यवर्ती ठिकाणी आहे आणि मेळाव्याची तयारी पूर्ण झालेली आहे. पूर्ण रस्ते इकडे येणारे जे रस्ते आहेत ते पूर्णपणे पॅक करण्यात आलेले आहेत आणि एकंदरीत गर्दी जी होणार आहे त्याच्या अनुषंगाने स्क्रीन लावण्यात आलेले आहेत, जेणेकरून ज्या कार्यकर्त्यांना मैदानात येता येणार नाही त्यांच्यासाठी हा मेळावा बघण्यासाठी या स्क्रीन लावण्यात आलेल्या आहेत.
बर
आणि एकंदरीत पंढरपूर मध्यवर्ती ठिकाणी हा मेळावा होत असल्यामुळे सर्व नागरिकांच्या सहित पंढरपूरमध्ये येणाऱ्या भाविकांच्या सुद्धा या मेळाव्याकडे लक्ष असणार आहे.
बर वीरेंद्र, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिली त्याबद्दल आणि या मेळाव्याच्या अनुषंगानं अपडेट्स आपण सातत्यानं जाणून घेणारच आहोत. पुढची बातमी बघूया. मराठा समाजानंतर आता ओबीसी समाजही आरक्षणाच्या मुद्द्यावरनं आक्रमक झालेला आहे. ओबीसी आरक्षणावर येऊ घातलेलं अतिक्रमण तातडीनं थांबवावं, महाराष्ट्रात जातनिहाय जनगणना केली जावी.